नमस्कार, मी अनुराधा माझ्या या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आजचा ब्लॉग तुमच्या सर्वांसाठी एकदम स्पेशल ब्लॉग असं मी बनवणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मुंबईतल्या मुंबईमध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत तुमच्या बजेटमध्ये कुठे फिरायला जाणार आहात किंवा जाऊ शकतात याची माहिती मी तुम्हाला माझ्या या ब्लॉगमधून देणार आहे. तर हा ब्लॉग माझा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये खूप धमाल येणार आहे आणि एकदम मजेशीर होणार आहे. सुट्टी लागल्यानंतर आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं असतं. सो आपण बऱ्याच वेळेला आपल्या फॅमिलीसोबत प्लॅन करतो किंवा ठरवतो की बाबा कुठे जायचं आहे. तर सगळ्यांचं मोस्ट ऑफ the एकच मत होतं, ते म्हणजे काय तर बाबा माथेरान, लोणावळा किंवा त्याच्यानंतर महाबळेश्वर किंवा कर्जत, ही जी सगळी आजूबाजूची ठिकाणं आहेत तिकडे आपण जातो. आता या ठिकाणी जायचं झालं तर एक म्हणजे आपल्या ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांचं it's okay, म्हणजे ते आपापल्या गाडीने जाऊ शकतात. पण ज्यांच्याकडे गाड्या नाही आहेत त्यांचं काय, त्यांना त्यांचा व्हेकल सोर्स शोधावा लागतो. तर तो काय आहे तर बाबा रेंटल गाड्या घेतल्या तर त्याचं भाडं अव्वाच्या सव्वा होतं, कारण ही ठिकाणं सगळी लांब आहेत मुंबईपासून. त्याच्यानंतर तिकडे गेल्यानंतर बाबा काय तर हॉटेल्स थोडी महागड्या पद्धतीची असतात, म्हणजे आपल्याला चांगल्या ठिकाणी राहायचं आहे तर थोडं महाग टाईपचं हॉटेल बघावं लागतं. व्ह्यूनुसार बघतो आपण किंवा आजूबाजूला जवळपास काय आहे बाजारपेठ अँड ऑल, फिरण्याची ठिकाणं, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण असं ठिकाण निवडतो की जे आपल्याला थोडंसं एक्सपेन्सिव्ह होऊन जातं. त्याच्यानंतर जाताना आपल्याला भरपूर ट्रॅफिक लागतं, कारण हे रोड सगळे लांब लांब असल्या कारणाने बरीच लोकं हीच ठिकाणं निवडतात. तर त्याच्यामुळे काय होतं की सगळे एकाच ठिकाणी एकाच डेस्टिनेशनवर जात असल्या कारणाने आपल्याला ट्रॅफिक लागतं. शिवाय तिथे गेल्यानंतरही गर्दीच गर्दी असते. तर हे सगळं टाळण्यासाठी मुंबईतल्या मुंबईत कुठे जाता आलं ते सुद्धा एक म्हणजे तुमच्या फॅमिलीसोबत तुम्ही जाऊ शकतात. दुसरी गोष्ट, हे ठिकाण तुमच्या बजेटमध्ये असणार आहे. तिसरी गोष्ट, इथे तुम्हाला राहणं, खाणं पिणं हे सगळं तुमच्या सोयीनुसार असणार आहे. प्लस काय म्हणतात ते तुम्हाला सिक्युरिटीसुद्धा मिळणार आहे. आणि सगळ्या गोष्टी आहेत ओव्हरऑल इकडे. आणि इथे तुम्ही ट्रेनने सुद्धा जाऊ शकता. जरुरी नाही आहे की स्वतःचीच गाडी असली पाहिजे or rental car or vehicle असलं पाहिजे. इथे तुम्ही ट्रेनने सुद्धा प्रवास करू शकता. तर असं ठिकाण जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या या ब्लॉगद्वारे की त्या ठिकाणाबद्दलची ओव्हरऑल माहिती. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. चला तर मग पाहूयात आपण.
सो फायनली मी आता माझ्या डेस्टिनेशनला पोहोचलेली आहे, जिथे तुम्ही सगळेजण कमीत कमी बजेटमध्ये, तुमच्या बजेटमध्ये म्हणजे जे काही बजेट असेल कमीत कमी दरामध्ये आपल्या फॅमिलीसोबत इकडे येऊ शकतात फिरण्यासाठी, असं हे ठिकाण आहे. तर आता मी तुम्हाला त्या ठिकाणाचं नाव सांगते काय आहे ते. तुम्ही सगळ्यांना पाहू शकता, या ठिकाणाचं नाव आहे fishermanvillage resort. मी सफाळ्याला आलेली आहे. तर सफाळे हे मुंबईपासून I think 80 ते 90 किलोमीटर अंतरावरती असेल. सफाळे हे पालघर जिल्ह्यामध्ये आहे, गाव येतं. तर तिथे ज्या ठिकाणी मी आले आहे ते ठिकाण सफाळ्यामध्ये आहे. तर मी येताना ओला कॅबने आलेली आहे. तुम्ही इकडे ओला घेऊन येऊ शकता, त्याच्यानंतर तुमची पर्सनल गाडी पण आणू शकता, कारण इकडे पार्किंगची पण छान सोय आहे. इकडे भरपूर म्हणजे मजा मस्ती करण्यासारख्या गोष्टी पण आहेत आणि हे अतिशय सुंदर ठिकाण आहे. आता मी तुम्हाला या रिसॉर्टची टूर करून दाखवणार आहे की काय काय गोष्टी आपल्याला आतमध्ये पाहायला मिळणार आहेत, ह्यांचे रूम्स कसे आहेत, त्यांचे रूमचे रेट्स, चेक इन फॅसिलिटीज कशा आहेत किंवा आतमध्ये मस्ती मजा करण्यासारखी काय काय ठिकाण आहेत, फिरण्यासाठी काय काय आहे. तर आता आपण एक पटकन छानशी या रिसॉर्टची टूर करूया. चला तर मग.
आताच आमचा चेक इन झालेला आहे हॉटेलमध्ये. सो आत्ता घरून लवकर निघाल्यामुळे ब्रेकफास्ट झालेला नव्हता. सो आत्ता आम्ही ब्रेकफास्ट घेतलेला आहे. इकडे बुफे सिस्टीममध्ये ब्रेकफास्ट आहे. तर ब्रेकफास्टसाठी काय काय मेन्यू आहे तो मी तुम्हाला दाखवते. इथे अंड्याची भुर्जी आहे, पाव घेतलेत मी, कांदा आहे सोबत, फरसाण आहे आणि मस्त मिक्स कडधान्यांची मिसळ आहे गरम गरम. खाऊन सांगते की त्याची चव कशी आहे. पहिली अंड्याची भुर्जी टेस्ट करते. खूप छान आहे भुर्जी. तर आपण थोडीशी मिसळ टेस्ट करून पाहते. मिसळ सुद्धा अतिशय उत्तम आहे आणि खूप छान सगळ्या कडधान्यांचा स्वाद आलेला आहे आणि मस्त आहे एकदम. सो असा एकंदरीत ब्रेकफास्ट आहे. फ्रूट कट्स पण आहेत. इथे केळं घेतलेलं आहे, पपाया आहे फ्रूट कट्समध्ये, चहा कॉफी सुद्धा आहे पण ते नंतर घेणार आहे. सो आता मी जरा ब्रेकफास्ट एन्जॉय करते आणि मग पुढचं सगळं शूटिंग तुम्हाला दाखवते. So stay tune with me. हां, सो आता आमचं चेक इन झालेलं आहे आणि मी तुम्हाला रूम्स दाखवते. आता आम्ही आमच्या रूममध्ये चाललोय, पण इकडे तुम्ही साईडला बघू शकतात की खालती रूम्सच्या खालच्या साईडला पाणी आहे, म्हणजे त्याच्यावरती खांबांच्या वरती असं हे वुडन हाऊसेस तयार केलेले आहेत. खाली पाणी दिसतंय पूर्णपणे, त्या साईडला आहेच. हा बाहेरचा एरिया आहे आणि छान असं कार्पेट आहे, वरती हँगिंग प्लांट्स आहेत. आता आपण आतमध्ये जाऊयात, बघूयात कसा आहे व्ह्यू. आतमध्ये खूप छान आणि मस्त एसीची थंड हवा झालेली आहे. संपूर्ण वुडन बॅकग्राऊंड आहे ह्याचं पूर्णपणे. बघाल तर वुडन वॉल आहे, वुडन फ्लोरिंग आहे. ठीक आहे, दोन डबल बेड दिलेले आहेत, एक थोडा डाऊन साईड म्हणजे एक्स्ट्रा बेड्स असतात, दोन एक्स्ट्रा बेड्स ॲक्च्युली कंबाईन केलेले आहेत आणि एक डबल बेड आहे खालच्या साईडला, म्हणजे तिथे तिघं जण आरामात झोपू शकतात. हा एक डबल बेड आहे, इथे पण तिघं जण आरामात झोपू शकतात, एवढा मोठा आहे. टॉवेल, सोप्स त्यांनी अरायवलच्या टाइमला ठेवलेले आहेत. मेन्यू कार्ड्स आहेत त्यांचे, bedside table, charging points, light buttons.
त्याच्यानंतर दोन्ही साईडला आहे टेलिफोन पण आहे, इंटरकॉम, आपल्याला काही ऑर्डर वगैरे करायचं असेल तर किंवा काही क्वेरीज असतील तर. TV आहे छान, TV side table, खाली रेफ्रिजरेटर आहे, स्मॉल मिनी बार ज्याला म्हणतात ते, ज्याच्यामध्ये आपण आपलं सामान ठेवू शकतो. टिश्यूज ठेवलेत त्यांनी, वॉटर बॉटल्स आहेत. त्याच्यानंतर इकडे पण पुन्हा चार्जिंग पॉईंट्स आहेत. इथे मिनी बाथरूम आहे, आपण चेक करूयात. वा, एकदम वाईड आहे बाथरूम सुद्धा, बघाल तर मस्त आहे मोठं. टॉयलेट फॅसिलिटी आहे, वॉश बेसिन आहे, शॉवर एरिया आहे, गिझर फॅसिलिटी पण आहे हॉट वॉटरसाठी. स्मॉल मिरर पण आहे इकडे. असं मोठं आहे बाथरूम, चांगलं स्पेशियस आहे. त्यानंतर ह्या साईडला मोकळा स्पेस आहे, समोर छान असा मोठा मिरर आहे रेडी होण्यासाठी. इकडे त्यांचे कबर्ड्स आहेत, आपला काही स्टफ असेल तर ठेवायला. I think हे ब्लँकेट्स आहेत, इकडे लगेज रॅक आहे लगेज ठेवण्यासाठी. वरती त्यांचे फॅन्स आहेत, AC सुद्धा आहे. ठीक आहे, असे ओव्हरऑल रूमचं हे आहे. इकडे छान कर्टन्स दिलेत त्यांनी. आणि बाहेरच्या साईडला तुम्ही बघू शकतात मस्तपैकी बाल्कनी म्हणजे गॅलरी आहे. ठीक आहे, सो हा असा व्ह्यू आहे विंडोचा. आणि त्याच्यानंतर इकडे चेअर्स आहेत, त्या साईडला टेबल आहे मस्तपैकी. बाहेर जायला तिकडनं I think आहे, है ना. आता आपली रूमची टूर झालेली आहे. आता आपण रूमच्या बाहेरचा व्ह्यू बघूया की काय काय आहे. रूमच्या बाल्कनीला कनेक्टेड असा जो डोअर आहे तो हा आहे. ठीक आहे, हा खोलून आपण इकडे डायरेक्ट बाल्कनीमध्ये येतो. आता आपण बाल्कनीमध्ये आलेलो आहोत. तर हा आहे बाल्कनीचा म्हणजे रूमच्या बाल्कनीचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. ह्या साईडला थोडासा व्ह्यू म्हणजे थोडी जागा आहे आणि ह्या साईडला पूर्ण मोठी जागा आहे. इकडे चेअर्स आहेत बसण्यासाठी, सिटिंग अरेंजमेंट. समोर टेबल पण आहे मस्तपैकी, सो असं बसू शकतो आपण आरामात. आणि समोर अच्छा वरती फॅनची पण सोय केलेली आहे त्यांनी इथे बसल्यानंतर. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की ह्या साईडला सगळ्या घरांचे म्हणजे सगळी जी घरं आहेत साईडला पूर्ण त्याचा जो व्ह्यू आहे तो ह्या बॅकवॉटरचाच आहे. ठीक आहे, पूर्णतः म्हणजे सगळ्याच ह्यांना ज्या विंडोला व्ह्यू दिलेला आहे तो पूर्ण बॅकवॉटरचा आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं पाहायला. समोर तळं आहे, तलाव आहे, त्याचा आनंद घेऊ शकतो. बॅकवॉटर आहे ॲक्च्युली हे. इथे मस्तपैकी समोर बघाल तर तुम्ही फाउंटनही आहे छोटासा. आणि त्या साईडला एक असा कर्वी ब्रिज पण आहे जिकडे आपण जाणारच आहोत, मी पुढचं सगळं दाखवेलच. आणि इकडनं तुम्ही बघू शकता पूर्ण आतमध्ये रूमचं सगळं कसं डेकोरेशन केलेलं आहे किंवा काय आहे. त्या साईडला पाहू शकता किती छान बदकांचा थवा चाललेला आहे पूर्णपणे, मस्त वाटतं एकदम छान पाहायला. बघा कशी लाईन मध्ये चालली आहेत एकदम. तिकडे आपल्याला समोर फाउंटन दिसतोय, त्याच्या दिशेने चालली आहेत ती सगळीजण.
या साईडला तुम्ही बघू शकता की त्यांनी घरांची सिस्टीम कशी केलेली आहे. आता जसं की हे आम्ही घेतलेलं घर आहे, घरच म्हणते मी, रूम्स म्हणण्यापेक्षा, कारण हे घरांपेक्षा काही कमी नाही आहे, घरांसारखीच रचना आहे त्यांची. वरती पण तुम्ही पाहू शकता की असं कौलारू टाईपचं पूर्ण त्रिकोणी शेप दिलेला आहे ह्याला, त्याच्यामुळे हे घरांच्या रचनेसारखंच वाटतं, म्हणून मी ह्याला घर म्हटलेलं आहे. तर ह्या घरामध्ये आम्ही राहतोय. हे 5 जणांसाठी उपयुक्त असं घर आहे, म्हणजे 5 जण ह्याच्यामध्ये एकदम कम्फर्टेबली राहू शकतात. ह्याच्या पुढचं जे हे घर आहे ते सुद्धा तसं तेवढ्याच आकाराचं मला दिसतंय, म्हणजे ह्याच्यातही 5 किंवा 6 जण कदाचित राहू शकत असतील. त्याच्या पुढचं जे घर आहे ते मला थोडंसं लहान दिसतंय, म्हणजे ते 4 लोकांसाठी असेल किंवा 3 लोकांसाठी वगैरे असेल. त्याच्या पुढे पण म्हणजे अशी छोटी छोटी घरं आहेत, ह्या साईडला आहेत, पुढे गेल्यानंतर सुद्धा आहेत. इकडे वरच्या साईडला लँटर्न्स दिसत आहेत आपल्याला, पण त्याची मजा आता येणार नाही. संध्याकाळी मी जेव्हा शार्वीला घेऊन फिरायला येईन तेव्हा दाखवेन, म्हणजे त्याची लाइटिंगची सिस्टीम आपल्याला कळेल. आणि साईडला सगळीकडे त्यांनी छान छान झाडं लावली आहेत, फुल झाडं आहेत, ग्रीनरी आहे पूर्णपणे. आणि त्याच्यानंतर इथे समोर बघू शकतात त्यांनी पूल, म्हणजे त्याला आपण स्नूकर असं म्हणतो, तर ते त्याची खेळण्याची जी टेबल्स आहेत ती अरेंज केलेली आहेत. संध्याकाळी ही ओपन होतील, ज्यांना कोणाला खेळायचं असेल, जे इंटरेस्टेड असेल ते स्नूकर खेळण्यासाठी इथे येतील. त्याच्यानंतर इकडे समोर समोर जे जागा दिसते तिकडे मी आता जाणारच आहे. तिथे छान अशी सिटिंग अरेंजमेंट दिसते, तर तिकडे आपण बसून छान मस्तपैकी या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेऊ शकतो. साईडला एक क्रॉसिंग ब्रिज दिसतोय असा कर्ववाला, तर तिकडे उभं राहून तुम्ही छानपैकी फोटो सेशन करू शकता. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तिकडे स्विमिंग पूल आहे. आताच तिकडे जस्ट डेक चालू केलाय त्यांनी, त्याच्यामुळे जी पण लोकं स्विमिंग पूलचा आनंद घेत आहेत त्यांना तिकडे साऊंड सिस्टीमचा सुद्धा आनंद घ्यायला मिळतोय. त्याच्यानंतर ह्या साईडला एक छोटासा सीसॉ आणि घसरगुंड्या त्यांनी ठेवलेल्या आहेत, जी लहान मुलं येतील इकडे त्यांच्या मनोरंजनासाठी. पुढे पण तुम्ही बघू शकता की भरपूर टाईपची अशी घरं आहेत, ह्या साईडला आहे, त्या साईडला आहे. तर सांगायचं मुद्दा हा आहे की ह्या लोकांनी अतिशय छान पद्धतीने लोकांसाठी अरेंजमेंट केलेली आहे.
ती मध्यभागी उभी आहे आणि इकडनं मला खूप छान व्ह्यू मिळतोय, तर मी तुम्हाला दाखवू इच्छिते. इकडनं सरळ आपण बघितल्यानंतर जे दिसतं ते हॉटेल आहे. हॉटेल आणि त्यांची जी सिस्टीम आहे जेवायची, म्हणजे आलाकार्ट सिस्टीम आहे त्यांची लंच डिनरसाठी. तर हे सगळं तिकडेच होतं. तिथे छानसं त्यांचं किचन आहे आणि ओपन विंडो आहे जिकडनं ते लोक जेवण वगैरे बनवतात ते आपल्याला दिसतं. आणि छान मस्तपैकी या पाण्याचा वगैरे निसर्गाचा आस्वाद घेऊन आपण तिकडे लंच करू शकतो, डिनर करू शकतो. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या साईडला गेल्यानंतर गणपतीचं छान मंदिर आहे, त्याच्या समोरच चेक इन त्यांचं जिकडे होतं ती सुविधा आहे. आणि बाजूला तुम्ही बघू शकता जी सगळी घरं आहेत, ज्याच्यामध्ये पहिल्या घरामध्ये आम्ही राहतोय, त्याच्यानंतर पुढे जी ही सगळी घरं आहेत त्याला जी बाल्कनी सिस्टीम आहे तिकडनं आपण हे बघू शकतो. इथे पण एक फाउंटन दिसतोय. त्याच्यानंतर इथे ह्या साईडला थोडी वेगळ्या रचनेची घरं आहेत. तर अतिशय छान पद्धतीने त्यांनी मस्त एकदम सुविधा सगळ्या केलेल्या आहेत. त्याच्यानंतर समोर ह्या साईडला बघू शकता, ह्या घरांच्या समोरच्या साईडला स्विमिंग पूल आहे. त्या साईडला छोट्या मुलांचं स्विमिंग पूल पण आहे त्याला जोडूनच. आणि इकडे त्यांची एक मोठी रेस्टरूम आहे जी बोटीच्या आकाराची आहे, त्या साईडने असं दिसतंय आपल्याला. आणि इथे मस्त पूर्णतः जे हे बॅकवॉटर पाणी आहे ते. आणि आता मी खालच्या साईडला चालली आहे जिकडे पुन्हा संध्याकाळी आम्ही छान पद्धतीने आराम करू शकतो, बघू शकतो, बसू शकतो, बसण्यासाठी अरेंजमेंट आहे, तर तिकडे आपण पाहूयात. या पाहिलात मी कशी मस्त आरामात बसली आणि छान निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेते. हेच मला तुम्हाला सांगायचंय. विश्वास ठेवा माझ्यावरती की हे जे ठिकाण आहे ते तुमच्या फॅमिली सोबत तुम्हाला येण्यासाठी, तसंच तुम्ही माझ्या फ्रेंड्स ग्रुप सोबत सुद्धा येऊ शकता, तसंही हे ठिकाण आहे. तर त्याच्याशी रिलेटेड ज्या मनोरंजनात्मक गोष्टी आहेत त्या ह्या ठिकाणी आहेत. छान तुमच्या बजेटमध्ये बसणारं असं ठिकाण आहे आणि जास्त काही लांब नाही आहे मुंबईपासून. ठीक आहे, 2 तास म्हणजे काय, आपण बऱ्याच ठिकाणी जातो, 2 तास स्पेंड करतो, तर तेच आपण इथे येण्यासाठी जर घालवले तर मी म्हणेन त्या गोष्टीचं सार्थक होईल. खरंच खूप सुंदर जागा आहे. खूप म्हणजे रिसॉर्टमध्ये आल्यापासून एकदम पॉझिटिव्ह वाईब्स मला दिसल्या. आणि म्हणजे आल्या क्षणापासून मी आतापर्यंत थोडीशी फिरली आहे, पण मला खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे अजून मला संध्याकाळ व्हायची आहे, संध्याकाळचं वातावरण अनुभवायचं आहे, अजून खूप मजा करायची आहे. उजव्या साईडला माझ्या आपण बघू शकतो की इकडे सगळे कपल्स रूम आहे, जे 2 पॅक्स आहेत आपण पाहतोय ते.
इकडे एक झुला पण दिसतोय. आता बसू. इकडे सगळे जे मी आता जसं म्हटलं तसं 2 पॅक्स रूम्स आहेत कपलसाठी वगैरे. आणि हा जो इकडे पुढे छोटासा असं मोठा म्हणजे बंगला टाईप असं दिसतंय त्रिकोणी ह्याच्यामध्ये शेपमध्ये, तिकडे 10 ते 12 जण आरामात राहू शकतात अशी मोठी रूम आहे. त्याच्यानंतर आम्ही जिकडे राहतोय तिथे 5 लोक राहू शकतात किंवा 4 लोक राहू शकतात. आणि स्विमिंग पूलच्या साईडला जे मी दाखवले आहे तिकडे 3 लोक राहू शकतात. म्हणजे यांनी सगळ्यांची सोय एकदम व्यवस्थितरित्या केलेली आहे. असं नाही आहे की 2 जणं आले तर कुठे राहणार किंवा सपोज 10 जणांचा ग्रुप यायचा आहे तर त्यांना वेगवेगळे 2 रूम्स घ्यावे लागतात, असं काही नाही आहे. सगळेजण एकत्र राहून मजा करू शकतात. तर ही सगळी फॅसिलिटी आपल्या इकडे आहे. सो आपण पुढे जाऊन बघूया अजून काय काय आहे इकडे. हा तो रूम आहे जो 10 ते 12 लोकांचा आहे. त्यानंतर ह्या साईडला आपण बघू शकतो की बोटिंगची अरेंजमेंट आहे, म्हणजे बोटी दिसत आहेत आपल्याला. तर संध्याकाळी इकडे बोटिंग आपल्याला म्हणजे बोटिंगचा अनुभव घेता येतो. तर बोटिंगचं जे टायमिंग आहे ते यांच्या पॅकेजमध्येच इन्क्लूड आहे, म्हणजे जे बोटिंग आहे त्याचे रेट्स जे आहेत त्यांच्या पॅकेजमध्येच इन्क्लूड आहेत. आणि बोटिंगचं टायमिंग आहे 5:30, संध्याकाळचे 5:30 ते 6:30 असं त्यांनी ठेवलेलं आहे. सो बोटिंगचा अनुभव आपल्याला घेता येणार आहे. तर तो जेव्हा मी घेणार तेव्हा मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. सोबतच आपल्याला ह्या पॅकेजमध्ये फिशिंगसुद्धा करता येतं. ठीक आहे, तर ज्याला आपण मासेमारी असं म्हणतो, फिशिंग. ठीक आहे, तर आपण त्यांनी आम्हाला ते साहित्य दिले, जो फिशिंग रोप असतो ज्याला आपण गरी असं म्हणतो, तर ते त्यांनी दिलंय. सोबत जे माशांना काय खाद्य दिलं जातं तेही त्यांनी दिलेलं आहे. तर ते आपण त्याचा अनुभव आपण आपल्या बाल्कनीत बसून घेऊ शकतो. तर त्याचं साहित्य ते लोक तुम्हाला देतात. तर तोही एक म्हणजे काय म्हणायचं आहे मला की इथे आल्यानंतर पॉझिटिव्ह वाईब सोबत तुम्हाला खूप साऱ्या छान छान गोष्टी ॲडव्हान्समध्ये करायला मिळत आहेत, जसं की बोटिंग, फिशिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेतच. तर असं एकंदरीत आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत रूमशी रिलेटेड. तर असा छान असा व्ह्यू आहे हा. तर अशी ही रूम आणि हॉटेल टूर मी तुम्हाला घडवलेली आहे. सो मगाचपासून खूप वेळा मी म्हटलं की बजेट फ्रेंडली आहे रिसॉर्ट, बजेट फ्रेंडली आहे, रेट्स खूप बजेटमध्ये आहेत. तर तुम्हाला उत्सुकता लागून राहिलेली असणार की ही खूप वेळा सांगते तर नक्की रेट्स आहेत तरी किती. तर ह्या हॉटेलचे जे म्हणजे रिसॉर्टचे जे रेट्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करणारच आहे. त्यांची जी वेबसाईट आहे किंवा लिंक, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे.
पण येस, ते जे रेट्स असेल ते नेहमी फ्लक्च्युएट होत असतात, तर त्याच्यामुळे जरुरी नाही आहे की आज जो सेम रेट आहे तो नेहमी पुढे राहीलच असं, त्यांचे चेंज होत राहतील. तर त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा कधी इथे याल किंवा बुकिंग कराल तेव्हा त्यांच्याशी संपर्क साधूनच करा. दुसरी गोष्ट मला एक सांगायचं आहे म्हणजे की मी या हॉटेलचं किंवा रिसॉर्टचं प्रमोशन कुठेच करत नाही आहे. मी स्वतः इकडे आली आहे तर माझा आतापर्यंतचा जो एक्सपिरियन्स आहे, जो अनुभव आहे, जो मला छान वाटल्यामुळे मी तुमच्यासोबत इंडिव्हिज्युअली शेअर करत आहे. तर मी म्हणेन की मला छान वाटला हा अनुभव, तर तो तुम्हाला वाटेलच असं नाही, प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं असू शकतं. पण तरीही मी तुम्हाला आवर्जून सांगेन की खूप छान रिसॉर्ट आहे आणि तुम्ही या रिसॉर्टला तुमच्या फॅमिलीसोबत नक्की आवर्जून भेट द्या. आणि हा माझा video तुम्हाला आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं हे रिसॉर्ट. fishermanvillage रिसॉर्टची माझी जर्नी आत्ताच सुरू झालेली आहे, तर त्याच्यामुळे हा फर्स्ट व्लॉग माझा मी आता टाकलेला आहे. अजून मला लंच करायचा आहे, डिनर करायचा आहे, तर त्याचा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच मला बोटिंग करायचं आहे, फिशिंग करायचं आहे, त्याचासुद्धा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि स्पेशल म्हणजे रात्रीचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे, इकडचं एन्व्हायरमेंट कसं असणार आहे, कशी लाइटिंग असणार आहे, कसा हा व्ह्यू दिसणार आहे रात्रीच्या ह्याच्यामध्ये, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचासुद्धा एक वेगळा व्लॉग येणार आहे. तर एकंदरीत टोटली fishermanvillage रिसॉर्टचे खूप सारे व्लॉग्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune with me. Done.